विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांचे परस्पर नातेसंबंध कसे असावेत या विषयावर शिरोळ येथील पी एम श्री छत्रपती विद्यामंदिर क्रमांक तीन या शाळेत ज्येष्ठ व्याख्याते ॲडव्होकेट श्रीकांत माळकर यांच्या व्याख्यानाचं आयोजन केलं होतं. यावेळी बोलताना ॲडव्होकेट श्रीकांत माळकर म्हणाले, शाळेतील शिक्षक आणि पालक यांचं चर्चासत्र आयोजित करणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांच्या बुद्धीची कुवत, कष्ट करण्याची तयारी, विशिष्ट विषयात किंवा खेळात असलेला रस हे पालक आणि शिक्षकांच्या निरीक्षणातून ठरवावं. त्याप्रमाणे मुलांकडून तयारी करून घ्यावी. उपजत असलेल्या गुणांना खतपाणी घालून त्यात प्रावीण्य मिळवण्यात मदत करावी, म्हणजे वेळ वाया जात नाही. विद्यार्थ्यांवर जबरदस्ती होत नाही. कुणालाही नैराश्य येणार नाही. पालकांनी पाल्याकडून अवास्तव अपेक्षा ठेवू नयेत. त्याच्या पातळीवर जाऊन त्याचे मित्र होऊन त्याची आवड, कल जाणून घ्यावा. दोघात मित्रत्वाचं नातं असावं. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील नातं गुरु शिष्याचंच असावं. शिक्षकांचा आदर केलाच पाहिजे, ही शिकवण त्याला मिळालीच पाहिजे. त्याचवेळी शिक्षकांनी ही काळजी घ्यावी की एखादे कमी गुणवत्ता असलेल्या विद्यार्थ्याचा अपमान होणार नाही. त्यामुळे प्रेमाचे, आदराचे, आपुलकीचे नाते आपोआप तयार होईल. पालक आणि शिक्षक दोघांनी समजून घेतलेलं असतं, समजावून सांगितलेलं असतं. अशाने विद्यार्थी आनंदाने दिलेलं काम करेल. तरीसुद्धा नाराज असलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत कठोर निर्णय त्याच्या भल्यासाठी घ्यावे असे सांगून सध्या जे अधिकारी आहेत ते मराठी शाळेतच शिकलेले आहेत, त्यामुळे मरा मराठी शिक्षक महत्त्वाचे आहेत. त्यामुळेच सर्व पालकांनी आपल्या मुलांना मराठी शाळेतच प्रवेश घ्यावा असे ॲडव्होकेट माळकर यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून व्याख्यानाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचं स्वागत शिक्षिका सौ शशिकला पाटील यांनी केलं, तर आभार सौ सविता जाधव यांनी मानले. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप कोळी, उपाध्यक्ष स्वाती कोळी, सदस्य शैलजा कोरोचीकर, शिक्षक राजेसो अहमद कादरभाई, शिक्षिका जयश्री पेटकर, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.